तर नाशकात बेमोसमी पावसाची दमदार हजेरी पाहायला मिळते. अनेक भागात पाणी साचलंय. दरम्यान आडगाव द्वारका पुलावरती तसंच कन्नमवार पुलावरती सुद्धा पाणी साचलेलं होतं. नाशिक जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागासह शहरात सुद्धा पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. मध्यरात्री सुद्धा सुरू झालेल्या या पावसामुळे अनेकांची तारांबळ उडाली. ठिकठिकाणी पावसानं डबकीही साचली होती. ग्रामीण भागात देखील पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. हवामान विभागानं पाच तारखेला पावसाचा अंदाज वर्तवला होता. नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांपासून कडाक्याची थंडी आहे आणि त्यामुळेच पारा घसरलेला आहे आणि पावसानं हजेरी दिल्यानं थंडीचं प्रमाण आता आणखीन वाढण्याची शक्यता आहे. या पावसामुळे कांद्यासह द्राक्ष पिकांना मात्र मोठा फटका बसू शकतो असाही अंदाज वर्तवला जातोय. जोरदार पाऊस नाशिकमध्ये झालाय. नाशिक शहर आणि ग्रामीण भागातही पावसानं जोरदार हजेरी लावली आहे.